माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एकदम कुरकुरीत असा पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते. तर या ठिकाणी मी लसूण घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, हळद, बदाम, काजू, मिरच्या घेतलेल्या आहेत थोड्याफार, कढीपत्ता, खोबरं, डाळ घेतलेली आहे भाजकी, जिरं, मीठ, पिठी साखर, चिवडा मसाला घेतला आहे, थोडंसं लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे, तीळ पांढरे आणि मोहरी घेतलेली आहे. तेवढ्या वस्तू आपल्याला लागणार आहेत. तर आता कसा चिवडा बनवणार आपण ते पाहू पहा. आता तुम्ही पहिल्यांदा आपण स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. हे पहा, चाळून घेतलेले आहेत पोहे, त्यामधली जी घाण असेल ती काढून घेतलेली स्वच्छ. आता आपण पोहे भाजून घेणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओज दिसतील. आता आपण पोहे असे भाजून घ्यायचे आहेत, जास्त नाही हलवायचे, थोडे थोडे वेळाने असे हलवून घ्यायचे आहेत. पोहे असे पांढरे व्हायला लागले की भाजलेले समजतं आपल्याला. पोहे भाजले की अजून फुलतात, त्यामुळे ते आणखी कडक छान लागतात असे खायला पण. आता पोहे भाजून झालेले आहेत, हे पहा, मी काढून घेते. आता यामध्ये मी तेल टाकून कढईमध्ये खोबरं घालून घेणार आहे. खोबरं थोडंसं लालसर करून घ्यायचं आहे. खोबरं लालसर झालं की त्यामध्ये मी शेंगदाणे घालणार आहे. खोबरं थोडंसं परतून घेऊया, थोडंसं लालसर. मी कढईतच चिवडा बनवून दाखवणार आहे तुम्हाला. खोबरं छान असं लालसर करून घ्यायचं आहे, त्याने चव आणखी छान लागते. तर आता यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया. आता खोबरं थोडंसं लालसर झालं की अजून अजून थोडंसं लालसर होऊन देऊ आपण. ते खायलासुद्धा एकदम भारी लागतं खोबरं थोडंसं लाल झालं की. आता यामध्ये शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा छान असे थोडेसे लाल होऊन द्यायचे, थोडेसे जास्त नाही, लाल होऊन द्यायचे आपल्याला थोडेफार. ते सुद्धा छान असे परतून घ्यायचे आहेत. खोबरं शेंगदाणे परतून घ्यायचे एकत्र, शेंगदाणे आणि खोबरं अशा प्रकारे छान हलवून घेऊया आपण. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकते, काजू आणि बदाम. तुम्हाला आवडत असेल आणखी तर आणखी टाकलं तरी चालेल. ते सुद्धा छान असं मिक्स करून घेऊयात. खोबरं पाहू शकता किती छान लाल झालेलं आहे, दाताखाली तेवढं छान लागतं. आणि लसूण मी साल काढलेली नाही लसणाची, तसंच लसूण घेतलेला आहे सालीसकट आणि तो ठेचून घेणार आहे थोडंसं. मग त्याने काय होते, लसणाची चव त्यात आणखी छान उतरते चिवड्यामध्ये, त्यामुळे तो खायलासुद्धा खूप भारी लागतो. एकदम टिकणारा चिवडा आहे, तर तुम्ही नक्की बनवून पहा. आता ड्रायफ्रूटसुद्धा छान असे भाजून घेतलेले आहे व्यवस्थित. आता आपण यामध्ये आणखी एक वस्तू टाकणार आहोत. तर पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही व्हिडिओ कसा वाटतो मला नक्की सांगा.
आता आपण यामध्ये लसूण घातलेला आहे, मी ठेचून घेतलेला. लसूण जेवढा जास्त टाकू तेवढा चवसुद्धा खूप छान लागते. तो थोडासा परतून घेऊया आपण. मी यामध्येच चिवडा गरम करणार आहे, त्यामुळे फोडणी अशीच देत आहे. तेल थोडंसं हे करून घेऊ. छान असं गरम झालं की आपण लसूण देखील छान असं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असं हलवून घेऊया त्याला. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सला देखील शेअर करा रेसिपी कशी वाटली. तर दिवाळीसाठी तुम्ही नक्की असा व्हिडिओ पोहेंचा चिवडा बनवू शकता. नक्की बनवून पहा कसा होतो ते, ट्राय करा आणि नक्की सांगा मला कमेंट करून कशी वाटत आहे तुम्हाला रेसिपी. आता छान आपण भाजून घेतलेला आहे व्यवस्थित. हे पहा, छान असं सर्व व्यवस्थित भाजून घेऊया. आता एक साईडला करून त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहे. हे पहा, कढीपत्ता देखील छान असा फुललेला आहे. कढीपत्ता घालून घेतलेला आहे. तो छान अशी फोडणी बसलेली आहे कढीपत्त्याची देखील. हे पहा, मिरच्या घेतल्या होत्या मी, पण ऑप्शनल मिरच्या तुम्हाला टाकायच्या असतील टाकू शकता, नाही टाकल्या तरी चालतील. त्यामध्ये भाजकी डाळ टाकणार आहे चण्याची, तीसुद्धा खायला खूप छान लागते. मिरच्या टाकल्या का होते हिरव्या, पोहे मऊ पडतात आपले पोह्यांचा चिवडा, त्यामुळे नाही टाकले तरी चालेल, तुम्हाला आवडेल तसं टाकू शकता तुम्ही. भाजकी डाळ तुम्हाला लागेल त्या प्रकारे टाकून घ्यायची यामध्ये. ती सुद्धा छान परतून घ्यायची आपल्याला, तेलावर छान अशी परतून घ्यायची आहे मिक्स करून. सर्व छान मिक्स करून आपण मिक्स करून घेऊयात सर्व. एक 5-10 मिनटं परतून घेऊया त्याला. ते परतून झालं, छान असं परतून घ्यायचं व्यवस्थित. सर्व बाजूने छान असं डाळ थोडीशी भाजून घेऊयात. छान डाळ परतली नंतर आपण बाकीचं त्यामध्ये साहित्य टाकणार आहोत. डाळ व्यवस्थित परतून घ्यायची, डाळ कच्ची नको राहायला, त्यामुळे एक 10 ते 15 मिनटं डाळ छान परतून घ्यायची व्यवस्थित. हे पहा, अशा प्रकारे डाळ परतली. मध्ये असं हे करू आपण थोडंसं त्यामध्ये जिरं मोहरी टाकून घेणार आहे. हे पहा, जिरं मोहरी टाकून घ्यायचं आहे. थोडेसे पांढरे तीळ देखील घालणार आहे. आता आपण ते हलवून घेऊया. जिरं मोहरी पांढरे तीळ टाकून छान अशी मस्त फोडणी बसली आहे. आता आपण ते व्यवस्थित सर्व हलवून घेणार आहोत. छान असं गॅस मिडियमच आहे, जास्त मोठा नाही केलेला. मीडियम गॅसवर छान असं व्यवस्थित परतून घेणार आहोत सर्व पोह्यांमध्ये. छान असं जास्त परतू त्याला तेवढं ते खायलासुद्धा तेवढं भारी लागतो चिवडा.
अजून एक 10 मिनटं आपण छान असं परतून घेणार आहोत त्याला. तर छानपैकी परतून देऊया. हे पहा, हलवून घेऊ व्यवस्थित. तुम्ही आता आपण यामध्ये छान हलवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटते ते, आणि तुमच्या फ्रेंड्सला देखील शेअर करा. यामध्ये मी चिवडा मसाला घालणार आहे पोह्यांचा आणि थोडीशी हळद देखील घालून घेणार आहे. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, मीठ घातलेलं आहे. हळद आणि पोह्यांचा चिवडा भेटतो तो घातलेला आहे मी, चिवडा मसाला तो घालणार आहे. आणि आता यामध्ये थोडीशी पिठी साखर घालणार आहे, थोडासा गोडसरपणा येण्यासाठी, आणखी छान लागतो चिवडा. छान असं आता मीठ आणि ते पिठी साखर छान असं लागेपर्यंत मसाले सर्व व्यवस्थित आपण थोडंसं एक 5 मिनटं फक्त परतून घेणार आहोत. 5 ते 10 मिनटं छान परतून घेऊया ते बारीक गॅसवर. परतून घेतलेलं आहे. हे पहा, छान परतून घ्यायचं आहे. मिरची टाकल्याने काय होतं, पोह्यांना कुरकुरीतपणा राहतो, पोहे मऊ पडत नाहीत मिरच्या नाही टाकल्या की, त्यामुळे मिरच्या आपण यामध्ये घातलेल्या नाही आहेत. तुम्हाला टाकायचे असेल. आता आपण यामध्ये पोहे टाकून घेऊयात आणि छान असं हलवून घेऊया सर्व एकत्र. पोहे बघा असे पांढरे झाले की समजतं आपल्याला किती पोहे छान असे भाजलेले आहेत. पोहे फुलले देखील छान आहेत. छान असं मिक्स करून घेऊ सर्व मसाला एकत्रित आणि आपले पोहे हे पहा तयार झालेले आहेत. डिशमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते मी, किती छान झालेले, एकदम कुरकुरीत असे पोहे झालेले आहेत. तर तुम्हाला आवडले असेल रेसिपी तर नक्की करून पहा आणि तुमच्या फ्रेंड्सला देखील शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.